काय राजा, त्या याची केवायसी करा लागन काय? ते शेतीचे पैसे जमा होते म्हणजे नुकसान भरपाईचे केवायसी करा लागन.
हो ना बाप्पा, ते मायाला लाडक्या बहिणीचे पैसे कवा जमा होते काय माहित. बायाचे पैसे जमा झाले म्हणते गोष्टी करतात ना बाया. माझ्या खात्यात पंधराशे जमा झाले, कोणी म्हणते माझ्या खात्यात तीन हजार जमा झाले, आणि कोणी म्हणते माझ्या खात्यात साडेचार हजार जमा झाले, पण माझ्या खात्यात तर अजून काहीच जमा नाही झाले. कवा जमा होते काय माहित बाई पैसे.
बाबा तुमचे तर लयच घामाचे पैसे आहेत जसे काय. हा कामालाच गेलत्या तुम्ही, कवा जमा होते पैसे आणि काय जमा होते लाडक्या बहिणीचे म्हणता. हा? सरकार जे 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 देते ते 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 तुम्हाला हे. हा आणि इकडे आमचे जे आहेत सोयाबीनचे भाव आणि ते येऊन नाही राहिले कास्तकाराच्या.
भेटू द्या ना, भेटते तर आता सरकारनं लाडक्या बहिणी केला आम्हाला तर पैसे देणार ते. आता ते पैसे आम्हाला जमा करायसाठी देऊ राहिले ना सरकार. काही आता बाया काय खर्च करतात का पैसे माणसासारखे? बाया जमाच ठेवतात आता. बाया म्हणते आता मध्ये दिलेले होय सरकारनं पैसे, ते काय माणसाले देत नाही आता घरच्या खर्चाले.
हो ना, लयच कायम पडून राहिले तुमचे पैसे, लयच कायम पडून राहिले आणि घर खर्चात देऊन राहिले तुम्ही. हा
घर खर्चाले नाही तर आता अडी अडचणीला द्याच लागन ना. आता जमा झालेले पैसे काय तुम्हाला घरच्याच माणसाला देतो ना आपण का लोकांना देतो? घरच्याच माणसं कामी पडते ना ते, अडी अडचण पडली की काढायलाच लागते बाईले जमा असलेले कोणते बी पैसे.
नाही बरोबर आहे म्हणा, पण इकडे ते नुकसान भरपाईचे पैसे केवायसी हे ते करा, इकडे कामात चोट आहे, सोयाबीन सुरू आहे. हा आणि याच्यातनी आता ते केवायसी करायला जा, एवढं रिकाम पण आहे का माणसाचं? पण आता जाच लागणार आहे, नाही तर भेटणार नाही असं आहे ते.
आता दिवाळीचे होते म्हणते बापा, दु- दुप्पट पैसे होते म्हणते लाडक्या बहिणीचे जमा झाले पाहिजे बापा. काम दिवाळीचे कामी तरी येईन, दिवाळीला साडी घ्यायला कामी तरी येईन बाया. लाडक्या भावानं पाठवलेले पैशाचे बाया साड्या खरेदी तरी करन त्या पैशानं.
आता भेटतील ना तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे दिवाळीचे, बोनस गिनस येते. हा एखादा मला भेटल ना. आणि ते साड्याचं आणि याचं आणि त्याचं म्हणतात जसे काही तुम्हाला काय येत रोग त्याच्या त्याच योजनेच्या भरोश्यावर होत्या तुम्ही लाडक्या बहिणीच्या.
स्वतःचे ते स्वतःचे असते जानकीराम भाऊजी.
असते स्वतःचे ते स्वतःचे, बरोबर आहे, पण इकडे मला गेला रे ते भाव घेऊ भेटला म्हणजे बरं वाटते जरासे कास्तकाराले. काय करतात ते तसे पैसे? कायचे पैसे होय रे? कायच्या पैशाच्या गोष्टी चालू आहे तुमच्या? कोणती योजना होईल काय होय त्या?
अहो झांगू बाबा, ते लाडक्या बहिणीच्या योजनेच्या पैशाची गोष्ट होय ना.
हो, लाडक्या बहिणीच्या योजनेचे पैसे होत नाही. बरे आहे ना, बरे आहे ना, भेटते ते एवढा आधार होते ना बायाले, बरं आहे ना. आपण का नाही म्हणून राहिलो, बरं आहे ते. मग आमचा का विरोध आहे त्या गोष्टीचे? भेटते तर बरं आहे ना, पण इकडे ते नुकसान भरपाई झाली त्याच्या बँकेत क- कागद द्या आणि हे द्या आणि ते द्या आणि केवायसी करा, अशा झंझटा आपल्याला पटत नाही ना. का तर इकडे सोयाबीन सोंगणं सुरू आहे आणि ते सोडून जा लागते ना आता. जायचं मग दुपारून दुपारून जायचं, काय होते आता ते तेवढंही काम जमत नाही. नुकसान भरपाईचे भेटते म्हणते तर करणं तेवढं. जात लागलच, करा तर लागलच आता, त्याशिवाय जमणार आहे तर का करा लागलच ना.
हो ना बाप्पा, कोणती योजना म्हटली तर कागदपत्र जमा करायलाच लागते ना. आता मध्ये लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी किती कागदपत्र जमा करायला लागले. जन्माचा दाखला आणायला लागला माझ्या भावाच्या गावून. त्या माझ्या भावाला फोन फोन करता करता घाण, तोही उचले नाही वेळेवर. त्याला म्हणत जाऊ जन्माचा दाखला आणून दे, जन्माचा दाखला आणून दे. शेवटी मला जायचं काम पडलं त्या गावाला जन्माचा दाखला आणायला. दोन तीन दिवस गेले ते दाखला आणण्यातच, आणि किती वेळ लागला बाप्पा कागदपत्र करायला, तरी अजून हप्ता जमा व्हायचाच आहे माझ्याला.
होईल ना जमा, होईल ना, दम धरा जराशी, होईल ना जमा. हा कुठे एका दमानं होतील ना जमा तुझे. पण मन कर ना भाभी, तुमचं वय तर जास्त असं, तुम्ही तर त्यात बसायला नाही पाहिजे लाडक्या बहिणीच्या त्यातनी. नाही जास्त वयावाले जमत नाही म्हणते ना त्यातनी, तुमचं वय तर जास्त आहे वाटते.
काही म्हणता का जानकीराम भाऊजी? आता माय काय वय लय मोठं आहे का? आता मी अंगानं जाडी जुडी आहे तर तुम्हाला वाटतं लयच वयाची आहे बाई. आता माय काय जाड्या बाईचं वय काय जास्त असते का? तुम्हाला काही समजते का नाही?
पहा आता तुम्हाला सभागी म्हणलं तर अभागी लागलं. एवढं काय वय आहे का रे, एवढं काय वय आहे का तिचं? हा आता तर हिंग त्या सदाचं लग्न झालं. हा आणि तिचा बड्डे लग्नाला आला, एवढं काय वय आहे का तिचं?
हो ना, तेच तर म्हणून राहिले मी.
नाही म्या म्हणलं बाबा काय माहीत, ते एस टीसाठी अर्ध तिकीट हे ते करासाठी करत बाया पहिले, तसं काही केलं असेल, वय वाढवलं असेल तर काही असेल बाबा. हो ना हो ना, तसंच झालं म्हणते. पहिले बायानं वय वाढवले म्हणते एस टी तिकीट व्हायसाठी, आणि आता इंगे ते कमी करायला जोरात. आता काय करावं ते आता पस्तावून राहिले ते.
मी नाही केलं बाप्पा काही खोटं नाटक. खोटं नाटक करायला पुरते का? कोणत्या वेळेस कोणत्या सुविधा निघून काही सांगता येत नाही ना. आपलं वय ते आपलं वय, वाढवा व्हायला लोकांना.
बरोबर आहे, बरोबर आहे मन करणं भाभी. फुकट आहे असलं एस टी गिस्टीनं तर कामाच्या मिसानं फिरावं माणसानं, असं बिनफालतू फिरावं का? आता मी तर माहिती फुकट आहे, पण कुठे फिरत नाही, हिंडत नाही, काय नाही. तुम्हाला तर माहीत आहे आपल्याकडून होतच नाही ना ते धंदे, आपल्याकडून फिरणंही होत नाही आणि काहीच नाही. एस टी चढता चढता पडलं झडलं इचकलं गिचकलं तर कुठे बापा टांगडं बांधून ठेवता. हो, बरोबर आहे बाबा तुमचं, बरोबर आहे.